साधारण एका चार्जमध्ये आपण दिवसाला 350 ते 400 लिटरपर्यंत स्प्रे करू शकतो बॅटरीवरती. सोलार पॅनल आपण कनेक्ट केलं तर दिवसभर पण आपण फवारणी करू शकतो. त्यावरती काय होतं की सोलार पॅनलद्वारे बॅटरी चार्ज होते आणि बॅटरीवरती आपण पंप चालवतो. त्यामध्ये 3.5 ते 4 तास मशीन चालते एका चार्जमध्ये. सध्या काय की आपण मजूर लावून फवारणी करतो, तर त्यामध्ये काय होतं की आपल्याला मजुरावरती निर्भर राहावं लागतं. मजूर वेळेवर येत नाही, अवेलेबल होत नाही, त्यात खूप नुकसान होतं पिकांचं. तर हे जे मशीन आहे ते फक्त एक बटन दाबलं तर मशीन चालू होते आणि आपण इझिली करू शकतो. हे काही डिपेंडन्सी नाही की कोणावरती अवलंबून राहायचं. महिला पण अगदी सहजरित्या फवारणी करू शकता ह्यानी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीमध्ये महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे फवारणीचं. आणि फवारणीचं काम झाल्याशिवाय आपलं पिकाचं उत्पादन वाढू शकत नाही. आणि आपण बघतोय की आता नवीन नवीन बदल होत चाललेले आहेत. फवारणी यंत्रसुद्धा बदलत गेलेले आहेत. पूर्वी आपल्याला पाठीवर फवारणी यंत्र घेऊन जावं लागत होतं आणि त्यामुळे पाठीचे विकार व्हायचे. औषध नाकामध्ये गेल्यामुळे अनेकांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. आणि आताच्या काळामध्ये आपण बघतोय की ड्रोनसुद्धा आलेले आहेत आणि ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही अवघ्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही 1 एकरची फवारणी करू शकता. परंतु मित्रांनो, या फवारणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही किती एकरमध्ये दिवसभरामध्ये फवारणी करू शकता. विशेष म्हणजे हे बॅटरीवर चालणार आहे आणि सौर ऊर्जेवर हे यंत्र चालतं. याविषयी आपण अधिक माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अंकुर अनपट, ऑटो स्टुडिओ प्रायव्हेट लिमिटेडमधून आहे. हे फवारणीचं मशीन आम्ही बनवलेलं आहे. सध्या आपण बघतोय की तिथं फवारणी मशीन तिथं ठेवलेली आहे. एकदाच आपण 200 लिटरचे औषध करून ठेवलेलं आहे तिथे. त्यामध्ये इनलेटचा एक 8 फुटाचा पाईप आपण सोडलेला आहे आणि आउटलेटला आपण सध्या 325 फुटाची नळी ही जोडलेली आहे आणि लँड स्प्रे गन इथे कनेक्ट केलेली आहे. साधारण एका चार्जमध्ये आपण दिवसाला 350 ते 400 लिटरपर्यंत स्प्रे करू शकतो बॅटरीवरती. सोलार पॅनल आपण कनेक्ट केलं तर दिवसभर पण आपण फवारणी करू शकतो. त्यावरती काय होतं की सोलार पॅनलद्वारे बॅटरी चार्ज होते आणि बॅटरीवरती आपण पंप चालवतो. त्यामध्ये 3.5 ते 4 तास मशीन चालते एका चार्जमध्ये.
दिवसभरामध्ये एक शेतकरी किती फवारणी करू शकतो?
डिपेंड करतं की पीक कुठलं आहे, क्रॉप पॅटर्न कुठलं कसं पद्धतीचं आहे. साधारण आपण 1-1.5 तास पकडू शकतो की 1 एकर त्याचं 1.5 तासामध्ये ऑन अँड ॲव्हरेज कंप्लीट होईल 1 ते 1.5 तासामध्ये.
बरं, याच्यामध्ये जे पारंपरिक फवारणी यंत्र होते आणि आता हे तुम्ही नवीन आणलेले आहे, याच्यामध्ये शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो?
आता सगळ्यात महत्त्वाचं ते की ऑपरेटिंग एक्सपेन्सेस जे काही सध्या आपण चालू करण्यासाठी पेट्रोल ऑपरेटेड जे इंजिन्स आहेत सध्या मार्केटमध्ये, तर त्याला 1 एकरला साधारण 700 ml ते 1 लिटरपर्यंत आपल्याला पेट्रोल लागतं. तर तो जो काही खर्च आहे 70 रुपये ते 110 रुपये, तो आपला सगळ्यात महत्त्वाचा खर्च वाचतो आहे. त्यानंतर डिपेंडन्सी, सध्या काय की आपण मजूर लावून फवारणी करतो, जसं तुम्ही बघितलं असेल आपण, तर त्यामध्ये काय होतं की आपल्याला मजुरावरती निर्भर राहावं लागतं. मजूर वेळेवर येत नाही, अवेलेबल होत नाही आणि त्यात हिशोबाने काय होतं की खूप नुकसान होतं पिकांचं. तर वेळेवर योग्य फवारणी वेळेमध्ये झाली पाहिजे त्या हिशोबाने. तर हे जे मशीन आहे ते फक्त एक बटन दाबलं तर मशीन चालू होते.
आणि आपण इझिली करू शकतो. हे काही डिपेंडन्सी नाही की कोणावरती अवलंबून राहायचं. महिला पण अगदी सहजरित्या फवारणी करू शकता ह्यानी.
तुम्ही जे बांधावर जे यंत्र ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचा समावेश आहे आणि त्याचं कसं काम चालतं?
ह्यामध्ये बघा की सध्या 3 प्रकारचे मॉडेल आहेत आपल्याकडे. एक आहे बॅटरी ऑपरेटेड मॉडेल, ज्यामध्ये एका चार्जमध्ये 350 ते 400 लिटर स्प्रे करता येते. त्यामध्ये दुसरं एक मॉडेल आहे की जो लाईटवरती चालतो, सिंगल फेज, तो दिवसभर आपण चालवू शकतो. तो लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टर मॉडेल आहे की जो बॅटरीवरती पण चालतो 3.5 ते 4 तास. आणि जो चौथा मॉडेल आहे तो सोलर ऑपरेटेडवाला V4 model आहे की जो सोलरवरती चालतो आणि सौर ऊर्जा जर नसेल तर तो बॅटरीवरती पण बॅकअप असतो त्याचा 3.5 ते 4 तास. जर ढगाळ वातावरण असेल तर त्या केसमध्ये आपण लाईटीवरती बॅटरी चार्ज करून पण वापरू शकतो. 6.5 किलो फक्त वजन आहे मशीनचं. आपण खूप कॉम्पॅक्ट केलेली आहे मशीन. त्यामध्ये बॅटरी येते, कंट्रोलर येतं आणि मोटर येतं. आणि राहिली आता पाईपची गोष्ट, तर पाईपमध्ये बरेच प्रकार आलेले आहेत सध्या. एक जैनचा पाईप आहे, एक कडकमध्ये येतो, एक तो एक आहे आणि एक फ्लेक्झिबलवाला पाईप आहे. साधारण 7 ते 8 किलो एका पाईपचं वजन असतं. 50 मीटर, 100 मीटर अशा सायझेसमध्ये पाईप अवेलेबल आहे आणि कॅरी करायला सोपं आहे.
आणि आता शेतकऱ्यांना जर घ्यायचं असेल तर त्यासाठी कशी सुविधा आहे, म्हणजे अनुदान वगैरे किंवा किती खर्च लागतो यासाठी?
सध्या एक 250 युनिट सोलार स्प्रेअरचे सँक्शन झालेले आहेत आपले NGO मार्फत. तर ते आपल्याला महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये आम्हाला ते राबवायचे आहेत. फेब्रुवारी 28 त्याची लास्ट डेट आहे, तर त्याच्या आधी आपल्याला तो प्रोग्राम कंप्लीट करायचा आहे.
कुठल्या शेतकऱ्यांना हे जास्त फायदेशीर ठरू शकतं?
हे फळ पिकं जे आहेत ज्यांचे आहेत किंवा भाजीपाला पिकं आहेत, त्यामध्ये अद्रक असेल, भाजीपाला कुठलंही पीक असेल, त्यांना खूप सोयीस्कर आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे अतिशय हायटेक यंत्र आहे. आपण त्यांचा सविस्तर पत्ता जाणून घेऊ. आपला पत्ता आणि ज्यांना खरेदी करायचा आहे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9022497165 आणि 9561123476 किंवा autostudioagro.comला जर तुम्ही व्हिजिट केलं तरी तुम्ही ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू शकता.
धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हे मशीन खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्हीसुद्धा या माध्यमातून अतिशय कमी वेळामध्ये फवारणी करू शकता. तुम्हाला मजूर ठेवण्याची सुद्धा गरज नाही. घरचा कुठलाही मेंबर तुम्ही दिवसभरामध्ये 5-7 एकर आरामशीर तो फवारणी करू शकतो. विशेष म्हणजे याच्यामध्ये खर्चामध्ये बचत होते, म्हणजे औषधाची एक्स्ट्रा जे हे होतं तो खर्च तुमचा वाचतो आणि याच्यामध्ये तुमच्या आरोग्याचीसुद्धा काळजी घेतल्या जाते, कारण याच्यामध्ये तुम्हाला औषध जे आहे तुमच्या नाकात जात नाही, त्यामुळे तुमच्या आरोग्याचे प्रश्न ते उद्भवत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा. धन्यवाद.